वायफड मित्र परिवाराद्वारे पुलगाव पोलीस स्टेशनला महिला मोर्चा काढण्यात आला. मात्र लागू पोलीस निरीक्षक राहुल सोनवाणेला निवेदन देऊन शिवानीच्या परिवाराला न्याय देण्याची मागणी करण्यात आली. पुलगाव पोलीस विभागाने एक महिना लोटून सुद्धा कोणतीही ठोस कारवाई केली नाही असे म्हटले आहे. आरोपी हा पहिलेपासून विवाहित असून सुद्धा त्याने शिवानीला आपला प्रेम प्रसंग रचून फसवणूक केली होती. माहितीनुसार आरोपी नेहमीच कुवारी मुलीसोबत याच प्रकारची वागणुकीत संलिप्त राहत होता अशी चर्चा सर्वत्र गावात असून गवाहदारने बयान देऊन सुद्धा कठोर कारवाई न केल्यामुळे वायफळच्या शिवानी मित्र परिवारात आक्रोश निर्माण होत आहे, जेणेकरून योग्य कारवाई करून आरोपीला शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. आरोपीला अटक करण्यात यावी, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर पोलीस स्टेशन समोर आम्ही आत्मदहन करून असा इशारा त्यांच्याद्वारे यावेळेस देण्यात आला.
मी तिची बहीण आहे, मोठे बाबाची मुलगी. माझं म्हणणं एकच आहे, शिवानीला न्याय मिळाला पाहिजे. हे सविस्तर मला घटना माहिती नाही. मला 7 तारखेला फोन आला होता. 7 तारखेला फोन आल्याच्या नंतर माझ्या बहिणीने म्हटलं की मी येतेच बा म्हणून, 5 दिवसाचा पेमेंट मिळेल तर येतेच बा असं म्हटलं तिने मला.
तिचा जीव गेला त्याच्या बाबतीत न्याय मिळाला पाहिजे.
शिवानीला न्याय याच्यासाठी मिळाला पाहिजे सर, कारण की यांनी तिला विहिरीत टाकलं, कारण इतकी मुलगी ती जिद्दी होती, इतकी शिक्षणात हुशार होती, ती मुलगी पहिल्या नंबरवर येत होती. ते मुलगी स्वतःच्या हातानं असं करणारी नव्हती.
झोटिंग, मी तिचा भाऊ आहे निशांत झोटिंग, आणि हा अमर लाडे हा व त्याचे वडील सतीश लाडे या दोघां नराधमांनी माझी बहीण शिवानी झोटिंग हिला विहिरीमध्ये ढकलून दिले असा माझा आरोप आहे. आणि ह्या दोन्ही नराधमांचा गावामध्ये रेकॉर्ड आहे की कुवारी मुलींना फसवून प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांना ब्लॅकमेलिंग करून त्यांच्याकडून पैसे कसे काढायचे. आणि ती घरून जेव्हा गेली होती अमर लाडे या भामट्यासोबत, तेव्हा शिवानी तिच्या आईचे सगळे सोने घेऊन गेली होती. होते 2 लाख रुपये मिळाले होते, पण ते तिच्याच अकाउंटवर होते, ते सगळे घेऊन गेली ते. आणि सोन्याची किंमत कमीत कमी अंदाजे 4 लाख होती. आणि सगळे सोने काढून तिला धक्का मारला असावा असा आमचा संशय आहे या दोन भामट्यावर. आता आमची बहीण तर गेली आम्हाला सोडून, पण तिला न्याय मिळावा अशी आमची पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा आहे. न्याय नाही मिळाला तर मी आत्मदहन करतो, याची सर्वस्वी जबाबदारी ही पुलगाव पोलीस प्रशासनाची राहील.
2 दिवस आली होती, त्यानंतर मग ती गेली ना तर 1 महिना आलीच नाही. मग ते विहिरीमध्ये डायरेक्ट डेड बॉडी मिळाली तिची.
राहणार कोटकी तवरी. मी मुलीचा सक्का आत्तो भाऊ आहे. तर माझी मामबहीण सविस्तर घटना म्हणजे जेव्हा तक्रार दिली, आम्हाला जेव्हा फोन आला सकाळी 5:30 वाजता की तुमच्या मामबहीण इथे इथे विहिरीमध्ये आढळली बा म्हणून, गाडी तिची आहे आणि विहिरीपाशी असा जोडा काढून होता, जसा आपण घरी जोडा काढून ठेवतो ना तसा विहिरीपाशी जोडा काढून ठेवतो. पहिला पॉईंट, मरणारा व्यक्ती जोडा काढून विहिरीच्या बाहेर ठेवत नाही, ठीक आहे, जोडा काढून होता. त्याच्यानंतर मग पोलिसांनी हे केलं, त्याचा जो काही चौकशी केली आम्ही त्यांना म्हटल्याच्या नंतर, तर त्यांना एक एव्हिडन्स असा मिळाला का ते दोघे जण हिंगण्याला रूम करून राहत होते.
चौकशी केली.
त्या घरमालकांनी यांना स्वतः बयान दिलं जाधव सरांना की ह्या मुलाचा आणि मुलीचा 7 तारखेला भांडण झालं पैशासाठी, आणि त्यांनी हे पण सांगितलं का ह्या मुलीला छळत होता पैशासाठी आणि गाडीच्या चाबीसाठी. हे जाधव सर माझ्यासोबत स्वतः बोलले, असा असा एव्हिडन्स आम्हाला त्यांनी दिला घरमालकांनी. त्याच्यानंतर तो तिथे 3:30 वाजता मुलीची गाडी घेऊन CCTV कॅमेऱ्यात सापडला, मुलीची गाडी घेऊन. आणि तो म्हणते का माझ्यासोबत मुलगी नव्हती, तर मग मुलीची गाडी कशी होती? ठीक आहे, मुलीची गाडी तुझ्यापाशी होती, तर मग घरमालक ते खोटे बोलत होते का तू ज्यांच्याकडे राहत होता? तिला त्यांनी कपड्याच्या दुकानात 5 दिवस कामाला लावलं, तिथं पण CCTV कॅमेऱ्यामध्ये ते कामाला होती, तू पण हॉटेलमध्ये कामाला होता, ते पण CCTV camera यांना फुटेज सापडले आहे, तरी पण त्याच्यावर कारवाई अजून झाली नाही. त्याला गावातून गाडी घेऊन आले आता 4 जणाला, ठीक आहे, 4 जणाला त्यांना गाडीमध्ये घेऊन बसवलं आणि आरोपीच्या बापाला बाईकवर आणलं. हे कोणतं आहे बा पद्धत? पर्सनल बाईकवर आरोपीला आणता येत नाही. जेव्हा तुम्हाला यांनी गाडी दिली प्रशासनाने तर त्या गाडीमध्ये बसून आणा ना तुम्ही, तुम्ही पर्सनल त्याला बाईकवर आणून राहिले, म्हणजे काही नाही काहीतरी इथं म्हणजे तुम्ही हा दाबण्याचा प्रयत्न करून राहिले केस. त्या मुलीला न्याय मिळावा आमची मागणी आहे, नाही तर आम्ही आत्मदहनाला बसू आणि हे उपोषण पण करू आणि SP office समोर जाऊन आम्ही आत्मदहन पण करू पेट्रोल घेऊन. याचा आम्ही फुल ठाम निर्णय घेतला. जर आमच्या मुलीला न्याय मिळाला नाही, समोर जाऊन जर त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, तो अजून दुसऱ्या मुलीला फसवेल. त्या मुलाचं आधीच लग्न झालं होतं, त्याची बायको प्रेग्नेंट होती, त्याच्या पण बापाने दुसरी बायको घेऊन पळून आला पहिलं लग्न होऊन असूनही. यांचा रेकॉर्ड तर आधीच बेकार आहे आणि पूर्ण गावालाच माहीत आहे का ते पळून गेले होते बा म्हणून. त्या मुलीचं सिम कार्ड त्याच्या मोबाईलमध्ये होतं, हे पण मी पोलिसांना सांगितलं. पण अजून काय प्रूफ पाहिजे? CCTV कॅमेऱ्यामध्ये त्यांना 5 वाजता दिसले म्हणते, 3:30 वाजता. त्याच्यानंतर यांनी CCTV कॅमेऱ्याचा फुटेजचा हे का बरं नाही घेतला पुन्हा सेकंड टाइम मध्ये हिंगणा रोडवर जाऊन? हे म्हणते आम्ही करतो, मधात म्हणे आमच्यापाशी गाड्या नाही, आम्ही बंदोबस्तमध्ये आहे. कोणत्याच बंदोबस्तमध्ये नव्हते पुलगावमध्ये. 5 दिवस यांनी आम्हाला टळवलं. अहो, आता काल बोललो तर म्हणते अजून 5 दिवसांनी गुन्हा दाखल, गुन्हा दाखल अजून झाला नाही. मला याचं आश्चर्य वाटते. कोणताही गुन्हा दाखल करा पण झाला नाही. 8/8 पासून यांनी गुन्हा दाखल केला नाही त्या नरधमावर. म्हणजे हे आश्चर्यचकित वाटून राहिलं. त्या आता कुठे व्हावं नाही, डॉक्टरींवर झालं तर 3 दिवसात गुन्हा दाखल झाला, दुसरीकडे झालं 2 दिवसात गुन्हा दाखल झाला. मग गरीबाच्या पोरीवर झालं म्हणजे तुम्ही महिनाभर झाला गुन्हा दाखल केला नाही. लखपत्यासाठी कानून कायदा आहे, गरीबासाठी कानून कायदा नाही का? हा माझा उद्देश आहे. तिला न्याय मिळालाच पाहिजे, नाही तर आम्ही आत्मदहन करू आणि यांना जबाबदार पुलगाव पोलीस स्टेशन राहील.
maharashtra TV24 साठी संतोष देशमुख, WARDHA.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.